चला पटपट जॉईनिंग करून घ्या. खूप सुंदर असं जीन्सचं कलेक्शन आज असणार आहे. सगळ्या जीन्स ब्रँडच्या असणार आहेत. All colours all size available राहणार आहे. पटापट जॉईनिंग करून घ्या, शेअरिंग करून घ्या. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा मेसेज करा. आजच्या सगळ्या पॅन्ट ज्या आहेत त्या डेनियममध्येच राहणार आहेत. ऑल कलर्स याच्यामध्ये अवेलेबल तुम्हाला राहणार आहेत. सगळ्या साईज पण याच्यामध्ये तुम्हाला अवेलेबल असणार आहेत. सगळ्या वेगवेगळ्या पॅटर्नच्या जीन्स आज राहणार आहेत, कारण परवाच्या लाईव्हला आपण जीन्सवरच्या टॉपचे कलेक्शन बघितले आहे, त्याच्यामुळे आज थोडंसं जीन्सचं कलेक्शन दाखवूयात म्हटलं. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? जे जे जॉईन होतात मैत्रिणी त्यांनी मेसेज करा. बूटकट स्ट्रेट bottom घेतला आहे ना, याच्यात कलर. चला पटापट जॉईनिंग करून घ्या. जीन्सचं कलेक्शन खूप सुंदर आलेलं आहे. बूटकटमध्ये नाहीये. प्रत्येकीने लाईक्स करायचं आहे. ज्या नवीन मैत्रिणी आहेत त्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. पण ज्यांनी केले त्यांनी पुन्हा सबस्क्राईब करण्याची गरज नाहीये. ज्यांना ज्यांना शॉपला व्हिजिट करून पॉसिबल आहे त्यांनी शॉपला व्हिजिट करूनही तुम्ही शॉपिंग करू शकता, किंवा ज्यांना ऑनलाईन घ्यायचं आहे ते ऑनलाईनही घेऊ शकता. आपल्या शॉपचा मी शॉपिंग करण्यासाठीचा ॲड्रेस सांगते. JI tower, shop number L2, near Reliance petrol pump, Bhigwan road, Baramati. ती कार्गोमधलीच आहे ना?
ते घेतलं ना ब्लॅक कलर.
कुठे? हॅलो प्रणाली, हॅलो राणीताई, हॅलो प्रियंकाताई, श्री स्वामी समर्थ. चला आज बॅक कॅमेरानेच लाईव्ह घेणार आहे. आज फ्रंट कॅमेरा नाही चालू करणार आहे मी.
पटपट शेअरिंग करून घ्या. जे जे नवीन मैत्रिणी आहेत त्यांना बुकिंग कसं करायचं ते सांगते. तुम्ही लाईव्ह जिथे बघता तिथेच खालच्या साईडला आपण बुकिंग नंबर दिलेला आहे. त्या बुकिंग नंबरवरती तुम्ही तुम्हाला जे प्रोडक्ट आवडते त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे, तुमची साईज सांगायची आहे आणि त्या प्रोडक्टचं पेमेंट करून पेमेंटचा स्क्रीनशॉट, पेमेंट डन असा मेसेज टाकायला विसरायचं नाही. ऑल महाराष्ट्र शिपिंग आपल्याकडे फ्री असते. महाराष्ट्राच्या बाहेर तुम्हाला 90 रुपये शिपिंग चार्जेस राहतात. त्याच्यामुळे प्रत्येकीने बुकिंग करताना या पद्धतीने करा. तुमच्या पेमेंटचा स्क्रीनशॉट आल्यानंतर पूर्ण तुमचा full address, valid mobile number आणि तुमचं फुल नेम, पिनकोड सहित टाकायला विसरायचं नाही. त्यामुळे पटापट जॉईनिंग करून घ्या. हॅलो मोहिनीताई, आज जीन्सचं कलेक्शन आपण बघूयात. वेळ मिळाला तर अदर bottom कलेक्शन बघूयात, नाहीतर आज फक्त जीन्सचं कलेक्शन आपण बघून घेऊयात. जेवढे व्ह्युअर्स आहेत तेवढे प्रत्येकीने लाईक करायचं आहे. व्ह्युअर्स भरपूर झालेले आहेत, लाईक्स प्रत्येकीने करायचे आहे. चला आपण कलेक्शन जे बघायला सुरुवात करणार आहोत ते आज आपण कार्गो पॅन्टपासून बघायला सुरुवात करणार आहोत. याच्यामध्ये तुम्हाला 38 पर्यंत साईज मिळणार आहेत, 28 ते 38 पर्यंत साईज मिळणार आहे. कार्गोला तुम्हाला इथे दोन्ही साईडला पॉकेट येत असतात, सिंगल बटन येते याला आणि तुमची जी ही साईड आहे वरची ती साईजनुसार तुम्हाला अगदी ब्रँडच्या साईज, झाराच्या सगळ्या जीन्स आहेत. याच्यामध्ये तुम्हाला हा नेव्ही ब्लू कलर डार्कमध्ये मिळतोय. हाईटला ही जीन्स भरपूर आहेत, याची हाईट तुम्हाला मी मोजून सांगते. प्राईस पण अगदी तुम्हाला व्यवस्थित आणि रिझनेबल रेटमध्ये आज ऑफर तुम्हाला देणार आहे. 43 हाईट आहे या जीन्सची, हाईट जी आहे ती 43 आहे. ज्यांना कमी जास्त करायची ते तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता प्रत्येकजण हाईट. कलर कॉम्बिनेशन्स खूप सुंदर आहे, ब्रँड आहे, पूर्णपणे डेनिममधल्याच या जीन्स असणार आहेत. याच्यातले कलर मी तुम्हाला शो करते, याची प्राईस तुम्हाला सांगते. ही जीन्स आहे ती 999ची आहे, पण आज तुम्हाला ऑफर प्राईसमध्ये मी देणार आहे 799 रुपये. 799मध्ये ही जीन्स तुम्हाला बसणार आहे. पटकन असा स्क्रीनशॉट घ्या आधी. नेव्ही ब्लू कलर, मग यातले कलर दाखवते. नेव्ही ब्लू कलर कार्गोसाठी असा घ्या म्हणजे लक्षात येईल कार्गो पॅन्ट आहे ती. चला घ्या पटकन स्क्रीनशॉट. नेव्ही ब्लू कलर 799 रुपये. 28 ते 40 पर्यंत साईज तुम्हाला मिळणार आहेत. ज्यांना ज्यांना हवे त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या. ब्लॅक कलर, ब्लॅक कलर सगळ्या झाराच्याच जीन्स आहेत ह्या. 799 रुपये, 799 रुपीज. सगळे कलर, दोन्ही कलर सुंदर आहेत, कुठलाही कलर घ्या. या पॉकेटवरती तुम्हाला कार्गो लक्षात येणार आहे, नेव्ही ब्लू आणि ब्लॅक कलर. त्याचबरोबर हा तुमचा jeans colour, light blue colour आहे हा. मगाचा दाखवलेला नेव्ही ब्लू कलर होता, हा लाईट.
799 प्राईस राहणार आहे, 799. कार्गो पॅन्ट दाखवते मी, झाराचा ब्रँड असणार आहे. 999मध्ये आपण सेल आउट केले आहेत, पण आज आपण 799मध्ये देतोय. 799, 799. याच्यामध्ये तीनच कलर आहेत. पुढचा पॅटर्न आपण बघणार आहोत. लाईक्स प्रत्येकीने करायचे आहेत मैत्रिणींनो. हा जो आहे तो स्ट्रेट bottom आहे. हा जो जीन्सचा पॅटर्न आहे तो स्ट्रेट bottom आहे. जसा तुम्हाला दिसतोय तसाच हा स्ट्रेट bottom तुम्हाला येणार आहे. पूर्णपणे वरून खालीपर्यंत सेम स्ट्रेटमध्ये हा bottom राहतो, जसा दिसतोय तसाच. प्राइस सेम आहे. याची ही प्राइस जी आहे ती तुम्हाला 799 रुपयेलाच बसणार आहे. 799 rupees. Single button आणि स्ट्रेट bottom येणार आहे. याची हाईट तुम्हाला बसणार 40 हाईट बसणार आहे. हे बघा, 40 हाईट राहणार आहे या जीन्सची. सगळ्या जीन्स हाईटला भरपूर आहेत, त्याच्यामुळे काहीही टेन्शन घेऊ नका. हाईटला भरपूर असल्यामुळे जीन्स एकदम व्यवस्थित आणि कम्फर्टेबल बसतात. हे स्ट्रेट bottom राहणारे जीन्स 799 रुपये याची तुम्हाला प्राईज राहणार आहे. याच्यामध्ये हा डार्क नेव्ही ब्लू कलर आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या, दुसरा एक कलर दाखवते. घ्या, navy blue colour, straight bottom. या जीन्स तुम्ही बुकिंग करताना खाली तुमचा bottom टाकायचा आहे. कार्गो, स्ट्रेट bottom अशी तुम्ही खाली नावं टाकायची आहेत. चला, नेव्ही ब्लू आणि ब्लॅक असे दोन कलर याच्यामध्ये आहेत. नेव्ही ब्लू आणि ब्लॅक घ्या, स्क्रीनशॉट घ्या ब्लॅक कलरचा. ब्लॅकला ब्लॅक म्हणून खाली टाका, नेव्ही ब्लूला नेव्ही ब्लू म्हणून खाली टाका. स्ट्रेट bottom नेव्ही ब्लू, काही प्रॉब्लेम नाही आहे. डायरेक्ट तुम्ही कलरचं नाव टाकलं तरी चालेल. आधी स्क्रीनशॉट घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल. 799 rupees, 799 rupees. चला, पुढचा जो पॅटर्न आहे तो बूटकटमध्ये आहे. जसा हा स्टॅच्यूला वेअर केलेला आहे तसाच येणार आहे. हा स्टॅच्यू जो असतो तो हाईटला जास्त असतो, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता याची ही लेंथ जी आहे ती 40 राहणार आहे. हॅलो प्रियंका ताई. बूटकटमध्ये खालच्या साईडला तुम्हाला bottom मोठा येतो बूटकट म्हणजे, आणि वरच्या साईडला तुम्हाला आपली स्लिम bottom तुमचा राहत असतो वरती. सिंगल बटन येणार आहे, दोन्ही साईडला पॉकेट आहे, बॅक साईडला पॉकेट आहेत. याला फक्त लाइनिंग दिलेले आहेत, बाकीच्या याला आहेत का मी एकदा बघते चेक करून. बाकी प्लेन आहे. ज्यांना या ज्या लाइनिंग दिसतात आहेत ना मैत्रिणींनो, या लाइनिंगमध्ये ज्यांना घ्यायचे त्यांनी असा पॅटर्न घ्या. एकदम लाईट ब्लू कलर आहे. याचीही प्राइस तुम्हाला बसणार आहे 799 rupees. 799 rupees याची प्राइस बसणार आहे. स्क्रीनशॉट घ्या. याच्यामध्ये दोन कलर अवेलेबल आहेत लायनिंगमध्ये. लायनिंग हवा आहे तर हा एक स्क्रीनशॉट घ्या आणि हा ब्लू कलर. थोडासा 19-20 फक्त कलरमध्ये फरक आहे, बाकी जास्त काही फरक नाही आहे. हॅलो सविता ताई. 799 रुपये, 799 रुपीज. पटकन स्क्रीनशॉट घ्या याचा. 799 रुपीज बूटकटमध्ये आणि हा एक ब्लू कलर. तसंच विदाऊट लायनिंग प्लेनमध्ये तुम्हाला बूटकट हवा आहे तर हा कलर याच्यामध्ये तुम्हाला अवेलेबल असणार आहे. Navy blue colour, navy blue colour. लक्षात व्यवस्थित घ्या की याच्यामध्ये लायनिंग नाही आहे, प्लेन आहे ही जीन्स. याच्यामध्ये लायनिंगची डिझाईन नाही आहे, प्लेन आहे, पण खाली तुम्हाला बूटकटच मिळणार आहे. लेंथ याची 40 राहणार आहे. 799 रुपीज. आता कुठले राहिले तिथले स्ट्रेट? चला, आता ह्यातले स्ट्रेट झाले, कार्गो झाले, बुटकटमधले झाले. आता स्किन फिटिंगमधले मी एक पॅटर्न ओपन करून दाखवते, बाकीचे कलर शो करते. याचीच फक्त रेंज ह्याच्यातले प्राईस. चला, हा स्किन फिट म्हणजे हा तुमचा रेग्युलर जो आपण bottom घालतो तसा bottom येतो स्किन फिटमध्ये. सिंगल बटनमध्ये येणार आहे हा. अतिशय सुंदर आणि व्यवस्थित बसतो हा. एकदम स्किन फिट तुम्हाला जसा हवा आहे तसा तुम्हाला हा बसतो. वरती बघा, याची जी प्राइस तुम्हाला राहणार आहे 760 रुपीज, 799 रुपये, 799 रुपये. हा असा तुमचा पेन्सिल bottom येणार आहे. हा पेन्सिल bottom तुमचा येणार आहे, म्हणजे खाली तुमचा टाईट राहतो. जसं आपण स्कूलला युनिफॉर्मला फॉर्मल जीन्स जसं आपण घालतो तसा पॅटर्न तुमचा स्किन फिटमध्ये राहणार आहे. ऑल जीन्स लेडीज असणार आहेत, जेंट्स जीन्स नाही आहेत. 760 रुपये. चला, यातले कलर तुम्हाला शो करते. पटापट कलरचे स्क्रीनशॉट घ्या. ब्लॅक कलर आता दाखवला. व्हाईट कलर, व्हाईट कलरला फक्त इथे फ्रील दिलेली आहे. ही जी तुम्हाला फ्रील दिलेली ही व्हाईट कलरलाच आहे फक्त, त्याच्यामुळे विचारून बुकिंग करा.
760 रुपये. पटपट स्क्रीनशॉट घ्या. चला, 760 रुपीज. सगळ्या जीन्स ज्या आहेत त्या स्ट्रेचेबल आहेत. सगळ्या जीन्स आहेत त्या स्ट्रेचेबल आहे. स्ट्रेच भरपूर असणार आहे जीन्समध्ये, दिसतोय तुम्हाला? त्या पद्धतीचा स्ट्रेच राहणार आहे. जीन्स खूप सुंदर आहे. सिंगल बटनपासून तुम्हाला 5 बटनपर्यंत जीन्स मिळणार आहे. कलरचे फक्त स्क्रीनशॉट घ्या. किती बटनची जीन्स पाहिजे ना ती फक्त खाली आपण टाकायची आहे. हा जो पेन्सिल bottom आहे ती तुम्हाला किती बटनचा पाहिजे नाही, सिंगल बटनचा पाहिजे नाही, डबल बटनचा पाहिजे नाही, triple button, 4 button, 5 button असे बटन्स याच्यामध्ये येणार आहेत. तर हा जो आहे तो डबल बटनमध्ये आहे, याच्यामध्ये सिंगल बटनपासून तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला किती बटनची जीन्स घ्यायची तेवढी सांगायची. 760 रुपये, 760 रुपीज. चला कलर शो करते, पटपट स्क्रीनशॉट घ्या. ह्या सगळ्या अँकल लेंथ येणार आहे मैत्रिणींनो, हे लक्षात ठेवा. अँकल लेंथ येणार आहेत ह्या सगळ्या जीन्स. नेव्ही ब्लू कलर, ब्लॅकलीचा ब्रँड राहणार आहे. मगाशी दाखवलेला झाराचा ब्रँड होता, हा आहे तो ब्लॅकलीचा ब्रँड आहे. 760 rupees. Navy blue, sky blue, 760 rupees. All size available असणार आहेत 28 ते 40. 760 रुपीज. थोडासा 19-20 फरक येतो फक्त जीन्समध्ये, पण जो कलर आवडतो त्याचा स्क्रीनशॉट घ्या. 760 rupees. Dark navy blue colour, dark navy blue colour, कलरचे फक्त स्क्रीनशॉट घ्या पटापट. ग्रे कलर, हॅलो काजलताई. नेव्ही ब्लूच आहे पण थोडासा लाईट आहे नेव्ही ब्लू. मागाशी दाखवलेला डार्क नेव्ही ब्लू होता, हा लाईट नेव्ही ब्लू कलर आहे आणि हा एकदम स्काय ब्लू कलर. जवळपास 6 ते 7 कलर याच्यामध्ये अवेलेबल आहेत. ज्यांना ज्यांना जशा पद्धतीच्या जीन्स हव्या त्यांनी तशा पद्धतीच्या बुकिंग करून घ्या. चला आजच्या पुरतं एवढंच कलेक्शन, कारण आज बॅक कॅमेऱ्याने दाखवते त्यामुळे मलाही थोडंसं अनकम्फर्टेबल होतंय दाखवायलाही. त्याच्यामुळे आपण उद्या नवीन कलेक्शन उद्या बघूयात. उद्या जी आपण कुर्ती सेटचं कलेक्शन उद्या आपण बघूयात. दुपारी 2 वाजता जॉईन करा उद्या. उद्या फ्रंट कॅमेऱ्याने आपला लाईव्ह होईल, तर उद्या दुपारी आपण कुर्ती सेटचं कलेक्शन बघूयात. ऑल साईज उद्या कुर्ती सेटच्या दाखवणार आहेत. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल, नवीन मैत्रिणी असतील, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या इंस्टाग्राम IDवरती जाऊन आपल्या रील बघायला विसरू नका. Beauty Plus Collection Baramati हाच आपला ID असणार आहे. भेटूयात उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत tata, bye bye, take care.